पण आम्ही कधीच बाईट दिली नव्हती.
यश आहे.
आमच्या मनात होतं की बाबा मथुरवर पळल त्याच दिवशी आपण बाईट द्यायची आणि आमचे ते आज स्वप्न पूर्ण झाले.
हां, मथुरच्या ग बर बर आणि मथुरच्या गळ्यात चेन पाहून, चांदीची चेन पाहून कसं वाटतंय?
आम्हाला काय आनंद झालाय, त्यात काय विषय.
बर, वजन आहे ते चेन.
चारशे ग्राम चेनचं वजन आहे.
हा, आणि
आम्ही चांदी चेन मथुरला भेट म्हणून देणार.
बर
आमची एक आठवण आहे, पळाला आमच्या बरोबर.
बर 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 दाखवा की प्रेक्षकांना चेन कशी दाखवा. वा, ते आपलं नाव काय?
नमस्ते, ओंकार राऊत, साखरवाडी.
बर, काय सांगाल दादा, आज तुमचा ग्रुपचा बावऱ्या मथुर बरोबर पळाला, काय सांगाल त्याविषयी?
आमची आम्ही पहिल्यापासून मथुरवरच होतो आणि मथुरवर असल्यापासून आमची एक इच्छा होती की था आमचा बैल थैमान ग्रुप साखरवाडीचा बैल कधीतरी मथुरच्या गाळ्यात पळावा आणि ही आमची दादानी इच्छा पूर्ण केली.
बर, हां हां बरं. किती वर्षाची इच्छा होती? किती वर्षाची इच्छा?
दादांची आमचं आम्ही आभारच मानतो. आत्ता चार वर्षाची इच्छा, पहिल्यांदा बैल घाटावर आला, पांघर खेळला, त्यावेळेस आम्ही साखरवाडीच पोरं सगळे तिथं होतो.
चार वर्षाची इच्छा होती का? बर बर चार वर्षाची इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या ग्रुपने सुद्धा मथुरला एकदम सुंदर असं गिफ्ट दिले, काय सांगाल त्याच्याविषयी?
गिफ्टचा काय विषय नाही आहे, आमचं त्या बैलावर प्रेम आहे आणि आमच्या शेटचं पण त्या बैलावर प्रेम आहे.
हां हां बर बर बर
काहीतरी आठवण ठेवावी आमच्या बैलात, म्हणजे आमच्या बैलावर तो बैल पडला ह्याची काहीतरी आठवण ठेवावी म्हणून शेटने त्या बैलाला गिफ्ट दिलेलं.
बर बर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये असं गिफ्ट देण्याची पहिल्यांदाच अशी घटना घडली.
हा ती बरोबर आहे, पण विषय काय आहे, आमच्या शेटची काहीतरी इच्छा होती.
हां, शेठचं नाव काय तुमच्या?
शौर्य शरय शेठ माने, देवी खिंडी
बर, देवी खिंडी. काय करतात ते? बिझनेस काय त्यांचा?
बिझनेस त्यांचा आता सोन्याचं दुकान आहे, ज्वेलर्स आहे. हां, पुण्यामध्ये एक दुकान आहे, मध्य प्रदेशला एक आहे.
ज्वेलरीचं ज्वेलरीचं दुकान आहे का? बर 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 खूप मोठे फॅन दिसतात मथुरचे.
मथुरचे ते पहिल्यापासूनच फॅन आहेत आणि आम्ही तर काय होतोच त्यांच्यावर.
बर बर आज गाडी कशी चालवली चिवळा ड्रायव्हरने?
चिवळा ड्रायव्हर काय ते आमच्या घरचा ड्रायव्हरच असल्यासारखं आहे.
मित्रांनो, आपण तर बावऱ्याला ओळखत होता, बावऱ्या पण सुंदर पळत होता आणि आता मथुर बरोबर पळाल्यानंतर दादा आणखीनच बावऱ्याची क्रेज वाढली का?
काय विषय माहिती आहे का, बावरे आमचा प्रत्येक वेळेस गुलालात राहायचा, पण आमच्या सूरजची आमच्या ग्रुपची एकच इच्छा होती की ज्या दिवशी आपली स्वप्न पूर्ण होईल त्या दिवशी फक्त आपण बाईट द्यायची.
हा हा हा
त्याच्या अगोदर आम्ही इतक्या वेळा गुलालात राहिलो, आतापर्यंत कुठल्याच मैदानात आम्ही बाईट दिलेली नाही आहे.
बर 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 आणि
आमच्या बैलाची आणि आमची पहिलीच बाईट आहे.
पहिलीच बाईट आहे का बावऱ्याची?
हा, पहिलीच बाईट.
बऱ्याच वेळा गुलाबात राह.
बैल पूर्णपणे कंटिन्यू मध्ये गुलालात एक नंबर मध्ये पडलेला आहे
बर, कडाने पळून पण हे झालेलं आणि
कडानं पळून सेमी काढलाय कितीतरी मैदान.
सगळ्यात कडेन
कड सेमी कड
आता पण
प्रत्येक
नशिबात नशिबात कडे
कडानच लागली फायनल.
आणि कडनं यश आहे, पण आम्ही कधीच बाईट दिली नव्हती.
पण यश आहे, यश आहे.
आमच्या मनात होतं की बाबा मथुरवर पळल त्याच दिवशी आपण बाईट द्यायची आणि आमचे ते आज स्वप्न पूर्ण झाले.
हा, मथुरच्या ग बर बर आणि मथुरच्या गळ्यात चेन पाहून, चांदीची चेन पाहून कसं वाटतंय?
आम्हाला काय आनंद झालाय, त्यात काय विषय तेव्हा.
बर, चला तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी, धन्यवाद. आपण आहोत आता सध्या सोलापूर जिल्ह्यातील अकलूज गावामध्ये आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं सहकार महर्षी केसरी ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये तुम्ही पाहिलंच असेल, गट पाहिला, त्यानंतरनं सेमीफायनल पाहिला, आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांचा लाडका बिंदोडचा बादशाह मथुरचा आणि सुंदर अशी जोडी पळाली, त्याच्या जोडीला होता बावऱ्या.
भैयाला बोलव ना.
आणि आपल्यासमोर इथे दादा. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
सूरज सूरज राऊत, साखरवाडी.
बरं, गाव कोणतं?
साखरवाडी.
साखरवाडी. काय सांगाल आज कशी काय जोडी पळाली?
चांगली पाहिली, सगळ्यांना बघितलीच कशी पाहिली.
होय, आणि बरीच चर्चा झाली जोडीची, बावऱ्याची न्यायची. मथुरच्या विषयी काय सांगताल?
तेव्हा आमचा तेव्हा बैल म्हणजे सगळ्यात पहिला ह्योच बैल, ह्याच्यानंतर सगळी, ह्याच्या आधी कोण नाही.
होय, बर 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 बर. आणि गाडी कशी चालवली आज चिवळा ड्रायव्हरने?
ड्रायव्हरने एक नंबर ड्रायव्हर, काय आमचं घरचं ड्रायव्हर.
हा, घरचे ड्रायव्हर आहेत. आणि बरीच चर्चा होती, मथुर आलाय साखरवाडीमध्ये, गावात आल्यानंतर ग्रामस्थांना किती आनंद झाला?
गर्दीच होती काल दिवसभर. पहिल्यांदा नाही बैल सारखा येतो साखरवाडीत.
हा, साखरवाडीला तर पण नेहमी येणं आणि कालचं येणं, बऱ्याच दिवसाच्या गॅपने आला होता साखरवाडीमध्ये तो, काल पण गर्दी होती.
हां हां हो, काल गर्दी होती दिवसभर. हो, खूप दिवसात ना. हो, होती गर्दी.
बरं, आता सांगा प्रेक्षकांना काय तुम्ही तरी तुम्ही हे करणार होता, गुड न्यूज देणार होता, काय ते सांगा की, सांगा की.
ती जरा शेट सांगा तुम्ही.
बोला बोला बोला.
शेट हे आमचे बावऱ्या बैलाचे मालक आहे ते शरद शेठ माने, देवी खिंडी.
हे मथुरला ब दे- शरद शेठ माने देवी खिंडी बावर मथुरसाठी आम्ही चेन आणली होती, चांदी बावऱ्याची मालक.
हां, बरं, बावऱ्याचे मालक का? बरं बरं, काय कशी चैन आहे, काय वजन आहे त्या चैन?
चारशे ग्राम चेनचं वजन आहे.
हां, आणि
आम्ही चांदी चेन मथुरला अं, भेट म्हणून देणार.
बर
आमची एक आठवण आहे, ते पा- पळाला आमच्या बरोबर.
बर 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 बर
दादाने आम्हाला दिला,
आठवण म्हणून दिलेली
आणि दादानं पायरा करायला लागेल, दादानं आधीच सांगितलेलं
दादाने.
हां हां, बरं बरं.
बैल सूरजला एकदा द्यायचा आहे, म्हणजे पोरांना, साखरवाडीच्या पोरांना बैल द्यायचा आहे.
हे प्रेमाखातर तुम्ही तुमचं जे प्रेम आहे मथुरवर, बरं दाखवा की प्रेक्षकांना चैन कशी दाखवा.
हो, प्रेम आहे म्हणून अं, करा मथुरवर प्रेम आहे.
वा, आहे तो बघा, महाराष्ट्राचा लाडका महान भारत केसरीचा मानकरी बिंदोडचा बादशाह, आपल्या सगळ्यांचा आवडता मथुरसाठी बावऱ्या बैलाच्या मालकांनी ही खास चांदीची चेन आणलेली, ही पाहू शकता आपण किती सुंदर चेन आहे. आणि एक प्रेम असतं प्रत्येकाचं, एक आपुलकी असते. काय वाटतंय, म्हणजे कसं वाटतंय?
नाही बोला की शेट.
<clears throat> चांगलंच वाटतंय.
हां
मथुर संघ पळायची लय जणांची इच्छा असते, आमची इच्छा पूर्ण झाली.
हां हम्म
आणि म्हणजे देवच आहे ह्यो आमच्यासाठी.
हां, तुमच्याकडनं ही भेट आहे मथुरला मित्रांनो,
भेट आहे मथुरला, भेट आहे
एक आमची आठवण म्हणून दिलेली चेन.
आठवण म्हणून भेट आहे.
आठवण म्हणून आमच्या आम्हाला पण आठवण राहणार, आम्ही पळालो मथुर.
बर बर बर, मथुर संघ. आणि ते ते पण हे आता इतिहासात नोंद झाली आहे की चारशे ग्राम वजनाची चांदीची चेन तुम्ही त्याला भेट म्हणून दिलेली आहे.
काय करत नाही, काय करत नाही. पुढे टाकला कंडे.
शेठ नमस्ते, तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
मी प्रथमेश गणे, अ, बावऱ्यांचे सहकारी, देवी खिंडीवाले आणि साखरवाडी ग्रुप बावऱ्या यांच्यासोबत आलेलो आहे.
हां हां, देवीखिंड. हां, बरं बरं बरं. काय सांगाल आज मथुरच्या गळ्यामध्ये तुम्ही चेन बघितली, सुंदर अशी चेन तुमच्या ग्रुपच्या वतीने भेट देण्यात आलेली, काय कसं वाटतंय आज?
हा, आज मथुरला आमची एक आठवण म्हणून आम्ही चेन दिलेली आहे.
हां,
ती आठवण आमची कायम त्याच्या गळ्यात राहील, याच्यासाठी आम्ही त्याच्या गळ्यातली चेन केलेली आहे.
बर बर. मित्रांनो,
आम्हाला पण आनंद आहे, आज आमच्यासोबत मथुर पळाला, आम्हाला पण थोडं समाधान आहे आणि त्याप्रमाणेच आमची जोडी चांगलीच पळाली आणि आता से फायनलला पण चांगलीच पळायला आम्ही अपेक्षा अपेक्षा धरलेली.
हां, समाधान, हां, चांगली फायनलला पळेल आणि मस्त असा आपल्याला निकाल पाहायला मिळेल.
हो, सर्वांची.
आपल्या आपल्या समवेत चिवळा ड्रायव्हर आहेत.
हां, या इकडं.
चिवळा ड्रायव्हर या इकडं. चिवळा ड्रायव्हर, आपल्याला किती वर्षाचा अनुभव आहे बैलगाडी शर्यतीचा, प्रेक्षकांना सांगा.
मग अनुभव वीस वर्षाचा आहे.
वीस वर्षाच्या वीस वर्षाच्या अनुभवामध्ये अशी घटना घडली आहे का? अशी भेटवस्तू कोणी दिलेली आहे?
असं नाही कोणी दिले आतापर्यंत तर नाही.
काय सांगा, हा, काय सांगाल या भेटवस्तूच्या विषयी?
भेटवस्तू ही कायम आठवणीची राहणार.
काय आठवणी राहणार?
आठवण.
बरं बरं. मित्रांनो, हेच तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जपायचं असतं, आठवण असते. आणि ह्या दादांची इच्छा होती की त्यांचा बावऱ्या मथुरबरोबर पळा, अनेक कितीतरी वर्षापूर्वीची इच्छा होती आणि ती पूर्ण झाली. आणि त्यांनी आज सुंदर अशी चे चांदीची चेन मथुरला दिलेली आहे भेट म्हणून. आणि बस किती एकदम त्याला छान अशी दिसतीये. शुभम दादा, काय वाटतंय का असं सुंदर असं गिफ्ट दिलंय मथुरला बावऱ्याच्या टीमनी सगळ्या अख्ख्या?
अ, त्या प्रथमतः म्हणजे भरपूर आनंद होतोय, कारण की आज असं वाटतंय का आमचा घरचा साज पळाला, कारण की सूरज आणि दादा आमचे म्हणजे घरातले संबंध आहेत. अ, भरपूर दिवसापासून हे नियोजन चाललं होतं, पण काय योग जुळून नव्हता येत.
हां
आज चांगल्या मैदानात चांगला योग जुळून आला आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि मथुरसाठी चांदी चेन गिफ्ट केली, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
हां हां, आभार मानताय. बरं, काय प्रेम पाहिलं तुम्ही साखरवाडीकरांचं, कसं वाटतंय तुम्हाला साखरवाडीच्या ह्या सगळ्या ह्याचं प्रेम पाहून?
अ, साखर साखरवाडीकरांचं प्रेम म्हणजे पहिल्यापासून आज तीन चार वर्ष झाले आमच्या कंटिन्यू सोबत असतात. जिथे पण मथुर पळायला असेल तिथं साखरवाडीचे कमीत कमी वीस पंचवीस पोरं तरी रेग्युलर सोबत असतात आमच्या.
बरं बरं. आणि आज चिवडा ड्रायव्हरनी सेमीफायनल कशी गाडी चालवली?
अ, चिवला ड्रायव्हरबद्दल बोलायचं तर कमीच आहे, कारण की महाराष्ट्रातील नामवंत ड्रायव्हर आहे आणि एकदम सुंदर अशी गाडी पळवली.
सुंदर अशी गाडी पळवली. आता बघूया फायनलला काय होतंय. आणि सुंदर असं गिफ्ट मिळालेलं आहे मथुरला सुद्धा. नमस्ते दादा, प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं एकदा.
उत्तम लवटे, ढेकळवाडे.
मित्रांनो, उत्तम शेठ लवटे ढेकळवाडीचे प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत आणि राहुलभाई पाटील यांचे आणि मथुरचे खूप मोठे फॅन आहेत. कसं वाटतंय आज हे साखरवाडीकरांनी बावऱ्या ग्रुपने हे गिफ्ट दिलंय?
आमच्या घरच्याच लोकांनी गिफ्ट दिले, आमच्या देवाला दिले गिफ्ट.
बर बर, देवाला.
त्याचा आमचा आनंद उरभरून येतोय आमचा, एवढा मोठा आनंद झाला आम्हाला.
आणि त्याच्या गळ्यामध्ये चेन कशी दिसते गळ्यामध्ये त्याच्या?
चेन छान दिसती.
छान दिसते ना, एकदम सुंदर असं दिसतोय मथुर.
हां.
मित्रांनो, चला तर मित्रांनो, धन्यवाद.